हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे बघा. बरेच वेळेला बऱ्याच लोकांना असं वाटते, नको झाले हो हे जीवन, मला बदल घडवायचा आहे, मला असं नाहीये राहायचं, मला बदलायचं आहे. त्यांना माहीत असते त्यांच्या काही काही सवयी सोडायच्या आहेत, पण जमत नाही. म्हणतात मला बदलायचं आहे, मी कसं बदलू, हा त्यांचा प्रश्न आहे. हे बघा, तुम्ही नक्की बदलू शकता का? तुम्हाला वाटते तुम्हाला बदलायचं आहे, त्यामुळे तुम्ही नक्की शंभर टक्के बदलू शकता. मग तुम्ही काय करायचं, पहिल्यांदा नोट डाऊन करा तुम्हाला तुमचे कुठल्या कुठल्या सवयी बदलायच्या आहेत. त्या सवयीमुळे तुम्ही दिवसेंदिवस अधोगतीला चाललेले आहात. त्यामुळे त्या सवयी आधी टिक करा आणि रोज आपण एक सवयी सोडायची. स्टार्ट विथ वन हॅबिट. एकदम सगळं नाही सुटणार. एक सवयी सोडायची आणि नवीन सवयी लावायची, किंवा तुम्हाला नवीन सवयी लावून घ्यायच्या आहेत. तुम्हाला काही सोडायचं नाहीये, पण तुम्ही काही प्रगती करत नाही, तुम्हाला प्रगती करायची आहे आपल्याला, मग आपण एक सवय रोज लावायची. अगदी सिंपल सवयी असेल ती. फॉर एक्झाम्पल, रोज दहा पानं वाचायची असेल, रोज उठल्यावर एक ग्लास गरम पाणी प्यायची सवयी असेल, किंवा रोज एक पंधरा मिनटं आत्ता उठता त्याच्यापेक्षा पंधरा मिनटं लवकर उठणं असेल. असं विथ बेबी स्टेप्स आपण चालू करायचं. रोज एक सवय नवीन, म्हणजे एक सवय लावून घ्यायची, ती अंगवळणी आल्यावर दुसरी लावायची. आणि बघा, कोणाला अकरा दिवसांना सवय अंगवळणी पडते, कोणाला एकवीस दिवस. त्यामुळे ह्या सवयी लावून घ्यायच्या. आणि मेन म्हणजे कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला शिका. कम्फर्ट झोनमध्ये तुम्ही आहे तिथेच राहिलात की तुमची काही प्रगती होत नाही. त्यामुळे मला ह्यातनं बाहेर पडायचं आहे म्हणून कम्फर्ट झोनमधनं बाहेर पडा. रोज एक नवीन सवय लावून घ्या. आणि रोज तुम्हाला आज मला काय काय करायचं आहे, टू do list बनवा. ते टू do लिस्टमध्ये पण अगदी जास्त प्रायोरिटीची कुठली आहे, कुठला मला लगेच व्हायला पाहिजे, कुठलं काम मी आज केलं नाही ते माझं सगळं आयुष्य बिघडून जाईल, त्यामुळे महत्त्वाचं काम आधी करायचं, म्हणजे प्रायोरिटीप्रमाणे कामं करत जावा आणि आपलं फोकस आपल्या कामावर करायला शिका. आपण फोकस केला की आपोआप काय होते, डिस्ट्रॅक्शन जातात. जे काम मला करायचं आहे त्याच्यावर मी फोकस करते, म्हणजे डिस्ट्रॅक्शन सगळे बाजूला गेले, नेगेटिव्ह इन्फ्लुएन्सेस बाजूला टाकले, हवं त्या कामावर मी काम करणार. आणि स्ट्रेस घ्यायचं बंद करा. आता स्ट्रेस घ्यायचं कसं बंद करणार? एक साधा गृहिणी असेल, पटकन कोणतरी आलं, तुमच्या घरात चहा करायला साखर नाही किंवा आणि काय नाही, कुठल्याही ह्याला तुम्हाला स्ट्रेस येतो. स्ट्रेस अमुक कारणानं येतो असं नाही. हे स्ट्रेस कमी करायचं कुठलाही, मला अमुक तिथे पोचायचं आहे पण माझ्याकडे आता दहाच मिनटं आहेत, मला तोपर्यंत आवरून जाऊन पोचायचं आहे, स्ट्रेस येतो. नाही, स्ट्रेस घ्यायचं नाही, घ्यायचं नाही, कोणी देत नसते, आपण घेत असतो. हे एक शब्द लक्षात ठेवा. मी काही पाच मिनटं उशिरा पोचलो म्हणजे काही मी मरणार नाही ना. त्यामुळे हेच ना माझं किंवा आणि कोणाचंही मरण नाही येत, त्यामुळे पाच मिनटं उशीर झाला तरी चालते. ओके, साखर नाही ना, जाऊन दुकानात आणून चहा करते, ठीक आहे, एवढ्यात ना म्हणतील गेलो ते तिच्याकडे सा काय मी मरणार नाही तेत ना. म्हणजे एकदा लास्ट एंड काय आहे, मरण हे एंड आहे आपल्या जीवनाचं, एंड तर नाही होत त्या गोष्टीत ना म्हणायचं. आणि स्ट्रेस घ्यायचा नाही बिलकुल. डिस्ट्रॅक्शन्स कमी करायचे. आता तुम्ही विद्यार्थी असाल तर तुम्हाला अभ्यासाऐवजी तुम्ही काय करता, मोबाईल घेऊन बसता, नको तर नुसतं रील्स बघत असता. मग हे डिस्ट्रॅक्शन सगळे कमी करायचे. ठरवायचं मी एवढाच वेळ बघणार मोबाईल. ओके, तुम्हाला कंट्रोल होत नाही ना, आईकडे देऊन टाका मोबाईल, मला देऊ नकोस म्हणावं. किंवा वॉकिंग करायचं आहे, एक्सरसाइज करायचं आहे, त्याला जावा. त्या डिस्ट्रॅक्शन्समधनं बाहेर पडा. आणि आपले शरीराला, वॉकिंग म्हटल्यावर लक्षात आलं मला, हां, इग्नोर करू नका. आपलं शरीर स्वास्थ्य असलं तर, आपलं हेल्थ चांगलं असलं तर सर्व काही आहे, नाही ते काहीही नाहीये, काहीही नाहीये. हे बघा, या सगळ्या आपल्या गोष्टी आहेत, हे आपण एन्जॉय कधीपर्यंत करणार? आपण इथे आहोत, आपण उद्या बेड रिडन झालो किंवा मरून गेलो की काय उपयोग आहे सगळ्याचा? त्यामुळे आपले आरोग्याकडे भरपूर लक्ष द्या. कुठली नको असलेल्या सवयी लावून घेऊ नका. नको तर जंक फूड वगैरे असलं खाऊ नका. चांगलं अन्न गरम गरम घरात तयार केलेलं खात जावा. पाणी भरपूर प्या. त्याच्याशिवाय टाईम मॅनेजमेंट करा. माझ्याकडे एवढा वेळ आहे, मी कशा कशाला वेळ घालवतो, मला काय काय करायचं आहे, हे टाईम मॅनेजमेंट व्यवस्थित करा. वेळ घालवू नका. कशात तुमचा वेळ जातो हे बघा. मोबाईल स्क्रोलिंगमध्ये वेळ जातो, गप्पाटप्पात वेळ जातो, कशात माझा वेळ जातो, आणि तो वेळ जाणं बंद करून टाका, थांबवा. ओके, मोबाईलवर ते मोबाईल नाही बघायचं, बंद करून टाका. हवा ते इंटरनेट बंद करून ठेवा. हे हे रिचार्ज मारू नका. लागलं तर नेट चालू करून बघायला पाहिजे, अशी परिस्थिती ठेवा. म्हणजे कसं आपोआप तुमची सवयी कमी होऊन जाईल. त्यामुळे वेळेचं नियोजन व्यवस्थित करायचं आणि आपल्या छोट्या छोट्या काही चांगल्या गोष्टी आपण मिळवलेल्या, आपण जिंकलेल्या, अगदी छोटी छोटी गोष्ट असली तरी तर सेलिब्रेट करा. Keep on celebrating even small wins. अगदी छोटी गोष्ट असेल पण तर सेलिब्रेट करायला शिका. आणि स्वतः हे सगळं मला करायचं आहे, मला बदलायचं आहे, मला अमुक झाल्यावरच मी लाईफ एन्जॉय करणार नाही. लाईफ पण एन्जॉय करायचं, हवं तर मिळवायचं, पण त्याच्यासाठी वेळ पण द्यायचा आणि माझे मी ते बदल आणायचे. आणि हे आपण बदल कधी आणू शकतो हो? दुसऱ्यांना सांगितलं की होते का सांगा बघू. कित्येक वेळेला तुमचे पालक म्हणत असतील, तुमचे शिक्षक म्हणत असतील, पण तुमचे ते बदल होतात का? नाही. पण ते बदल कधी होतात आपले? कधी तुमचं तुम्ही ठरवता तेव्हा तुम्ही बदल घडवू शकता, नाही ते शक्य नाही. त्यामुळे आयडेंटिटी क्रायसिस म्हणा, मला कोणतरी ओळखायला पाहिजे, मला काहीतरी बनायचं आहे, आणि काही तर बनवताना, कुठल्याही स्किलचे मागे पळताना मला हे शक्य आहे का, मला हे आवडते का, हे पण हे करा. तुम्हाला तुमचे एवढं आणि कोणी जाणत नाही, तुम्ही तुम्हाला ओळखता. त्यामुळे मला हे आवडेल का, मी हे करू शकतो का, करा. आणि लोक कोणी काही म्हटलं तरी त्याच्याकडे बिलकुल लक्ष देऊ नका. मला आवडते, मला योग्य वाटते, मग मी करणार. लोक काहीही म्हणू देत, त्यांच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही. स्वतःला आवडते, स्वतःला आनंद मिळतो. आणि at the end of the day काय, आपल्याला आनंद मिळणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे मला त्यातनं आनंद मिळतो, हे योग्य आहे, कोणालाही त्रास नाही, मग ठीक आहे, मी करणार आहे, कोणी काही म्हणू देत, एवढं ठरवा आणि कामाला लागा. Have a good day.